आज नांदेड जिल्हा प्रशासनाने नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाडे साहेब आणि नांदेड जिल्हाधिकारी अ, अभिजित राऊत सर यांनी सकल मराठा समाजाच्या सर्व समन्वयकाची, समाज संघटकाची, समाज बांधवांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीच्या पाठीमागील अनुषंगाने एकच विजय या, या ठिकाणी सांगू इच्छितो. जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीनं शासनाला अल्टिमेटम देऊन मुंबईमध्ये सत्तावीस तारखेला अधिसूचनेचं परिपत्रक हातात घेतलं होतं, त्यावर स्पष्ट लिहिलं होतं सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आम्ही करू. परंतु प्रशासनाने आतापर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी तर केलीच नाही, परंतु मराठ्यांना मराठ्यांना न टिकणारं, कायद्याच्या चौकटीत न बसणारं पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण दहा टक्के देऊन ही समाजाची घोर फसवणूक केली. त्या फसवणुकीच्या निषेधार्थ म्हणा किंवा सगे सोयरा कायदाची अंमलबजावणी करण्यासाठी दिनांक चोवीस तारखेपासून रास्ता रोको आंदोलन हे बेमुदत पुकारण्यात आलंय. त्याच्यामुळं गावागावातील रस्ते, तालुक्या तालुक्यातील रस्ते, राज्यमार्ग असतील का राष्ट्रीय महामार्ग असतील, हे सगळे महामार्ग मराठी उद्यापासून काब्यात घे ताब्यात घेणार आहेत आणि काबीज करणार आहेत. त्याच्यामुळं परीक्षार्थी इमर्जन्सी सुविधा जर सोडली तर सकाळी साडेदहा ते एक आणि रात्री सायंकाळी चार ते सात मुंगी सुद्धा जाऊ शकणार नाही, एवढे मराठे कडक आंदोलन या ठिकाणी करणार आहेत. शासनाला या बैठकीच्या माध्यमातून आणि सकल मराठा समाज नांदेडच्या वतीनं सांगण्यात येतं, तात्काळ सगे सोयरे हा कायदा अंमलबजावणी करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तुमच्या कुठल्याही आमदारा खासदाराला रस्त्यावर मराठा समाज फिरू देणार नाही. चर्मकार बांधवांची सुद्धा या ठिकाणी गोष्ट विचारात घेऊन जरांगे पाटलांनी त्यांच्या बाईटमध्ये सुद्धा सांगितलं आणि सकल मराठा समाजाच्या बांधवांना आव्हान सुद्धा केलं, जयंतीला आणि परीक्षार्थी विद्यार्थ्यांना कुठलीही या ठिकाणी उद्भवना झाली नाही पाहिजे, अडचण निर्माण नाही झाली पाहिजे, याची काळजी आंदोलकांनी घ्यायला पाहिजे. त्या त्या हिशोबाने मराठे सगळे मिळून आंदोलकांची काळजी घेतील.